नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये सध्या आपली देवगुरूंचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव याची चर्चा सुरू आहे. आणि आजच्या भागामध्ये आपण देवगुरूंचे राशी परिवर्तन आणि त्याचा कर्क, सिंह आणि कन्या राशींवर काय परि परिणाम होणार आहे याची ज्योतिषीय माहिती अभ्यासणार आहोत. दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी देवगुरु बृहस्पती म्हणजेच गुरुग्रह आपल्या अतिचार गतीमुळे कर्क राशीतून वक्रावस्थेत पुन्हा एकदा मिथुन राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि येथे त्याचे वास्तव्य अकरा मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत असणार आहे. हा कालखंड एकंदरीत शहाण्णव दिवसांसाठीचा असणार आहे. या कालखंडात देवगुरु हे आपल्या स्वनक्षत्रात म्हणजेच पुनर्वसू नक्षत्रात असणार आहे. मानवी जीवनामध्ये सर्व धार्मिक आणि मांगलिक कृत्यांचा कारक हा गुरु असतो. त्याचबरोबर जीवनामध्ये ज्ञान, विद्या, संतती, विवाह या सर्वांचे कारकत्व हे गुरुग्रहाकडे आहे. स्वनक्षत्रात भ्रमण करणारा हा गुरु प्रत्येक राशीसाठी काही ना काही आपले वैशिष्ट्यपूर्ण असे योगदान देणार आहे. प्रत्येक राशीसाठी हे कोणते योगदान असणार आहे हे जाणून घेणे हे त्यासाठीच महत्त्वाचे बनलेले आहे. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. गुरुकडे तीन दृष्ट्या असतात, पंचम, सप्तम आणि नवम. आणि गुरुची दृष्टी ही अमृतमयी दृष्टी मानली जाते. स्वनक्षत्रात भ्रमण कर करत असलेल्या या गुरुची दृष्टी कर्क राशीसाठी कोणत्या भावावर पडणार आहे आणि त्याचे काय परिणाम होणार आहेत हे आता आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. कर्क राशीसाठी षष्ठ भावाचा आणि भाग्यभावाचा स्वामी असलेला हा गुरु व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. आध्यात्मिकदृष्ट्या कर्क राशीच्या जातकांसाठी हा कालखंड अत्युत्तम असेच म्हणावे लागेल. साधना क्षेत्रामध्ये आराधना करण्यासाठी हा कालखंड अत्यंत त्यांच्यासाठी उपयुक्त असाच आहे. परंतु आर्थिकदृष्ट्या विचार केला तर खर्च होण्याची शक्यताही दिसून येत आहे. परंतु हा खर्च अनावश्यक मात्र होणार नाही हे निश्चित. हा खर्च धार्मिक कृत्यांसाठी तुम्ही खर्च करणार आहात. जीवनामध्ये, करिअरमध्ये हितशत्रू हे वाढताना दिसत आहेत. आपल्या गुप्त गोष्टी त्यामुळे कर्क राशीच्या जातकांनी गुप्तच ठेवल्या पाहिजेत. दाम्पत्य जीवन हे ठीकठाक असलेले दिसून येते आणि त्याचबरोबर कर्क राशीचे प्रेमी जीवन हे सुद्धा ठीकठाक असणार आहे. परंतु गैरसमज होऊ देऊ नये याची त्यांनी दक्षता घ्यायची आहे. तर त्याचबरोबर त्यांनी आपल्या क्रोधावर सुद्धा नियंत्रण ठेवणे हे गरजेचे असणार आहे. समंजसपणे वागणे त्यांच्यासाठी हिताचे असणार आहे. जे विद्यार्थी परदेशी जाऊन शिक्षण घेण्याच्या इच्छे इच्छा करत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. आणि कर्क राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता मानसिक बेचैनी, अनिद्रा अशासारखे विकार त्यांना सतावू शकतात. ज्यांना पचनसंस्थेसंबंधित काही विकार आहेत त्यांनी आपल्या आहारावर नियंत्रण ठेवावे आणि कर्क राशीच्या जातकांनी हा कालखंड ध्यानधारणा त्याचबरोबर आध्यात्मिक प्रगतीसाठी व्यतीत करावा आणि या कालखंडात कर्क राशीच्या जातकांनी पुरेशी झोप घेणे हे सुद्धा त्यांच्यासाठी हितावह असणार आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी गुरुदेव हे पंचम आणि अष्टम भावाचे स्वामी असतात आणि ते अकराव्या भावातून म्हणजेच लाभभावातून आपले गोचर भ्रमण करत आहे. सिंह राशीला हा कालखंड आधीही चांगला होता आणि आत्ताही चांगला आहे. लाभयोगाच्या दृष्टीने हा कालखंड त्यांच्यासाठी अत्युत्तम असाच म्हणावा लागेल, कारण अकराव्या भावामध्ये कोणताही ग्रह हा अशुभ फले सहसा देत नाही आणि त्यात देवगुरु बृहस्पती स्वनक्षत्रात भ्रमण करत आहे. हा भाव तुमच्या कामनांच्या, इच्छांच्या पूर्तींचा भाव आहे, त्यामुळे महत्त्वाकांक्षी बनण्याकडे तुमचा कल असणार आहे. अधिक मिळवण्यासाठी तुम्ही प्र प्रयत्नशील असलेले दिसून येणार आहात. त्याचबरोबर तुमची सामाजिक प्रतिष्ठा ही सुद्धा काहीशी वाढताना दिसत आहे. तुमचे सामाजिक संपर्क आणि त्यामुळे तुमच्या करिअरमध्ये, व्यापारात त्याचा फायदा होणार आहे. सार्वजनिक कामामध्ये सुद्धा तुम्ही भाग घेण्याचे संकेत हा गुरु तुमच्यासाठी घेऊन येत आहे. जबाबदाऱ्या सुद्धा तुम्ही योग्य रीतीने या कालखंडात पार पाडताना दिसत असा आहात, परंतु कोणताही निर्णय हा घाई गडबडीत मात्र घेऊ नये आणि त्याचबरोबर आपली वाणी ही सुद्धा संयमित कशी राहील याविषयी तुम्ही सतर्क असणे हे गरजेचे असणार आहे. नोकरी, व्यापार या दोन्हीसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. व्यापारात जर बदल करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा गुरु अनुकूलता दर्शवत आहे. भागीदारीत सुद्धा हा कालखंड काम करण्यासाठीच चांगला आहे, परंतु भागीदारीत सुद्धा कोणत्याही प्रकारचे विवाद हे मात्र होऊ देऊ नये. नवीन संधी तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये मिळताना दिसत आहे. नात्यातील गैरसमज हे मात्र तुम्ही दूर केले पाहिजेत. पूर्वीच्या राहून गेलेल्या गोष्टी करण्याकडे हा गुरु तुम्हाला सहाय्यकारी ठरणार आहे. जर कोणत्याही प्रकारची स्थावर प्रॉपर्टी, वाहन, वास्तू, जागा इत्यादी जर खरेदी करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. विद्यार्थ्यांचा विचार करता त्यांनी मन एकाग्र करून अभ्यास करणे हे गरजेचे असणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता सिंह राशीच्या जातकांचे स्वास्थ्य हे चांगले असले असलेले दिसून येत आहे, परंतु आपली दिनचर्यासुद्धा त्यांनी संतुलित ठेवणे हे तितकेच महत्त्वाचे असणार आहे. त्यासाठी ध्यानधारणा करणे, नामस्मरण करणे यासारख्या गोष्टींचा तुम्ही अवलंब केला पाहिजे. तर कन्या राशीच्या जातकांसाठी हा गुरु चतुर्थ आणि सप्तम भावाचा स्वामी असून तो दशम भावातून आपले गोचर करत आहे आणि येथे तो वक्री अवस्थेत आपल्या स्वनक्षत्रात असणार आहे. दोन केंद्रभावांचा स्वामी केंद्रात ही स्थिती कन्या राशीसाठी एकंदरीत अनुकूलच म्हणावी लागेल. करिअरच्या दृष्टीने जबाबदाऱ्या ह्या तुम्ही वेळेमध्ये पार पाडताना दिसत आहात. नोकरीत वरिष्ठांचे जर जुने काही मतभेद असतील तर या कालखंडात ते संपुष्टात येऊ शकतात, परंतु कार्यक्षेत्रात कोणतेही निर्णय हे घाईगडबडीने घेऊ नये. विचारपूर्वक केलेले घेतलेले निर्णय तुमच्यासाठी हितावह ठरताना दिसत आहेत. विवादापासून दूर राहणे हे सुद्धा कन्या राशीच्या जातकांसाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि आर्थिकदृष्ट्या विचार करता कन्या राशीच्या जातकांना हा कालखंड चढ उताराचा असणार आहे. अचानक खर्च हे उद्भवू शकतात, परंतु धनागमनाचे योग हे चांगले असल्यामुळे पैसे कसे खर्च झाले याविषयी चिंता करण्याची फारशी गरज भासणार नाही. ज्यांना ऋण घेण्याची इच्छा आहे, म्हणजे कर्ज घेणार असाल तर त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. नवीन स्थावर प्रॉपर्टी जर खरेदी करणार असाल तर त्यासाठी सुद्धा गुरुचे हे अनुकूलत्व तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी विशेषतः जे स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांना जास्त मेहनत करणे हे गरजेचे असणार आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या परिवारात हे वातावरण सौहार्दपूर्ण असलेले दिसून येते आणि आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद हा घेण्यास तुम्ही विसरू नये. दाम्पत्य जीवन कन्या राशीचे ठीकठाक असलेले दिसून येत आहे आणि प्रेमी जीवन हे सुद्धा कन्या राशीसाठी अनुकूल असेच आहे. फारसे टेन्शन न घेता काम करणे हे कन्या राशीसाठीचे महत्त्वाचे काम असणार आहे. स्वास्थ्याचा विचार करता कामाच्या अतिरिक्त ताणामुळे तुम्ही थकून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या कामाचे पूर्वनियोजन करून त्याप्रमाणे कामे केल्यास आणि पुरेशी आराम किंवा झोप घेतल्यास तुम्हाला सुद्धा गुरुचे हे स्वनक्षत्रातील गोचर भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास ही मदतच मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण गुरुचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा प्रभाव या शृंखलेत आज कर्क, सिंह आणि कन्या राशीच्या जातकांची चर्चा पाहिलेली आहे. पुढच्या भागामध्ये आपण राहिलेल्या राशींची चर्चा ही पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला सुद्धा विसरू नका, ज्यायोगे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यास ही मदत मिळणार आहे. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.